नमस्कार मित्रांनो, The Shubh Bol मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत ज्याची प्रत्येक म- तरुण मराठी माणसाला गरज आहे, ती म्हणजे गुंतवणूक, इन्व्हेस्टमेंट. आपण सगळे नोकरी करतो, व्यवसाय करतो, पैसे कमवतो, पण त्या पैशांना भविष्यात आपल्यासाठी काम करायला लावणं हे खूप महत्वाचं असतं. मंडळी, आज आपण शिकणार आहोत की गुंतवणूक म्हणजे काय, S I P आणि Mutual Funds म्हणजे काय, आणि सर्वात महत्वाचं म्हणजे अगदी कमी वयात गुंतवणूक कशी सुरू करावी. चला तर मग सुरुवात करूया एका सोप्या प्रश्नापासून. गुंतवणूक म्हणजे काय? साध्या भाषेत सांगायचं तर आपण कमवलेला पैसा अशा ठिकाणी ठेवणे जिथे तो वेळेनुसार वाढत जाईल. म्हणजे आज तुम्ही शंभर रुपये गुंतवले तर भविष्यात ते एकशे वीस किंवा एकशे पन्नास रुपये होतील. पण लोक गुंतवणूक का करत नाहीत? माझ्याकडे जास्त पैसे नाहीत, मला कळत नाही की गुंतवणूक कुठे करायची, माझ्याकडे वेळ नाही, गुंतवणूक म्हणजे धोका असतो. आज आपण याच गैरसमजांना दूर करणार आहोत आणि तुम्हाला गुंतवणुकीचे सोपे मार्ग सांगणार आहोत. तुम्ही S I P म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन आणि Mutual Funds ही नावं कायम ऐकली असतील, पण ती नक्की काय आहेत हे कळलं नसेल. पहिलं म्हणजे Mutual Funds. कल्पना करा की तुम्ही आणि तुमचे काही मित्र मिळून बिझनेस करायचा विचार करत आहात. तुमच्यापैकी एकाकडे पन्नास रुपये आहेत, दुसऱ्याकडे दहा रुपये आहेत आणि तिसऱ्याकडे चाळीस रुपये आहेत. हे सगळे पैसे एकत्र करून तुम्ही एक मोठा बिझनेस सुरू करू शकता. Mutual Funds पण असेच काम करतात. अनेक लोक आपले छोटे छोटे पैसे एकत्र करतात आणि ते पैसे एका तज्ज्ञ व्यवस्थापकाकडे म्हणजेच फंड मॅनेजरकडे दिले जातात. तो व्यवस्थापक हे पैसे वेगवेगळ्या ठिकाणी जसे की शेअर मार्केट, बॉन्ड्स, सोन्यामध्ये गुंतवतो. याचा फायदा असा होतो की तुमचा धोका म्हणजेच रिस्क कमी होते आणि तुम्हाला चांगला परतावा म्हणजे रिटर्न्स मिळतात. दुसरा आहे S I P, systematic investment plan. आता S I P म्हणजे काय, तर तुम्ही जेव्हा म्युच्युअल फंड मध्ये दर महिन्याला ठराविक रक्कम, उदाहरणार्थ पाचशे रुपये किंवा एक हजार रुपये गुंतवता, तेव्हा त्याला आपण S I P म्हणतो. हे अगदी बचत करण्यासारखे आहे. महिन्याच्या सुरुवातीला पगार आल्यावर लगेचच थोडे पैसे काढून बाजूला ठेवणे. याचे सर्वात याचे सर्वात मोठे फायदे काय आहेत, तर पहिला फायदा म्हणजे शिस्त. दर महिन्याला गुंतवणूक करायची सवय लागते. दुसरा, लोअर the risk म्हणजेच कमी धोका. शेअर मार्केटमध्ये चढ उतार असतात. तुम्ही दर महिन्याला गुंतवणूक केल्यामुळे सरासरी किंमत चांगली मिळते. जेव्हा बाजार खाली येतो तेव्हा तुम्हाला जास्त युनिट्स मिळतात आणि जेव्हा तो वर जातो तेव्हा तुमचे पैसे वाढतात. आणि तिसरा फायदा म्हणजे कंपाऊंडिंगचा फायदा, पॉवर ऑफ कंपाऊंडिंग. हा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे. तुमचे गुंतवलेले पैसे आणि त्यावर मिळालेला परतावा पुन्हा गुंतवला जातो. यामुळे तुमच्या पैशांची वाढ चक्रवाढ गतीने होते. उदाहरणार्थ, जर तुम्ही दर महिन्याला फक्त एक हजार रुपये गुंतवले आणि त्यावर वार्षिक बारा टक्के परतावा मिळाला तर दहा वर्षांनी तुम्ही एकूण एक लाख वीस हजार गुंतवले असतील, पण तुमच्याकडे अंदाजे दोन लाख तीस हजार असतील. हेच आहे चक्रवाढीचा जादू. आता मूळ प्रश्न येतो की सुरुवात कशी करायची.
पहिला की ध्येय निश्चित करा. तुम्हाला कशासाठी गुंतवणूक करायची आहे? फॉर एक्झाम्पल, नवीन गाडी घेण्यासाठी, घरासाठी, शिक्षणासाठी की रिटायरमेंटसाठी. दुसरा, गुंतवणुकीचे साधन निवडा. Choose a tool. तुमच्या ध्येयानुसार योग्य साधन निवडा. For example, mutual funds, stock market, gold इत्यादीपैकी. तिसरा, S I P सुरू करा. सुरुवातीला कमी रकमेपासून सुरुवात करा. महिन्याला पाचशे रुपये किंवा एक हजार रुपये पुरेसे आहेत. हळूहळू तुम्ही ही रक्कम वाढवू शकता. यासाठी तुम्ही काही लोकप्रिय ऍप्सचा वापर करू शकता जे तुम्हाला मदत करतील. उदाहरणार्थ ग्रो, झेरोधा कॉइन, अपस्टॉक्स इत्यादी. डिस्क्लेमर मित्रांनो, हे ऍप्स फक्त उदाहरणासाठी आहेत. कोणत्याही ऍपमध्ये गुंतवणूक करण्याआधी स्वतः अभ्यास करा. तर मित्रांनो, गुंतवणुकीची सुरुवात करणे खूप महत्वाचे आहे. आजचा एक छोटा निर्णय तुमच्या भविष्यात मोठा बदल घडवू शकतो. भविष्यात आपल्या पैशांसाठी दुसऱ्यांवर अवलंबून न राहता आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होण्यासाठी आजच आपण एक पाऊल उचला. तुम्ही कोणत्या विषयात गुंतवणूक करायला आवडेल? तुमची गुंतवणूक योजना कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या The Shubh Bol या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.